शहापूर तालुक्यातील निरंकारी भाविक ग्राउंड सेवेला दाखल. पुणे पिंपरी येथे पार पडणार आंतरराष्ट्रीय संत समागम. संत निरंकारी मिशनच्या सद्गुरू माता सुदीक्षा हरदेव सिंग महाराज यांचे असीम कृपेने पुणे पिंपरी या ठिकाणी अठ्ठावन्नावा वार्षिक संत समागम पार पडणार आहे. दिनांक चोवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी व सव्वीस जानेवारी रोजी पार पडणाऱ्या आंतरराष्ट्रीय महाराष्ट्र संत समागमच्या तयारीसाठी शहापूर तालुक्यातील शेकडो निरंकारी अनुयायी ग्राउंड सेवेसाठी पिंपरी या ठिकाणी दाखल झाले आहेत. असं म्हटलं जातं की स्वर्गातील देवसुद्धा मृत्यूलोकातील संत सोहळा पाहण्यासाठी मृत्यूलोकी जन्माची इच्छा प्रगट करतात. तोच सुख सोहळा पाहण्यासाठी जगभरातील भाविक देखील पिंपरी या ठिकाणी जानेवारी महिन्यात दाखल होणार आहेत. यावेळी भाविकांना चोवीस तास जेवणासाठी लंगर व्यवस्था, नाश्ता कॅन्टीन, पानपोई, सुलभ शौचालय, आरोग्य व्यवस्था तसेच पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त असतो. विशेष म्हणजे तीन दिवस प्रत्येक झोनसाठी राहण्याची व्यवस्था असते. गीत, कवी संमेलन, प्रवचन, गुरुवंदना, सामूहिक विवाह सोहळा यांसारखे आध्यात्मिक कार्यक्रम पार पडतात. यावेळी धर्म जोडतो, तोडत नाही, मानव एकता, रक्तदान शिबिर व परमेश्वराला जाणून भक्ती करण्याचा संदेश दिला जातो. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दिनेश कांबळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.